नमस्कार मित्रांनो, परळीचा विषय डेंजरच, जमीन खोदली की मुडदा. राजकीय हाडवैरांच्या वाचल्या का तुम्ही कहाणी? काय आहे परळीची ही कहाणी आपण आपल्या चॅनलवरती सविस्तर बघणार आहोत. चला तर, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. बीड जिल्हा गेल्या एक महिन्यापासून माध्यमांचं नाही तर पोलीस, सीआयडी विशेष पथकांच्या रडारवर आला आहे. खंडणी प्रकरण, बोगस पीक विमा पॅटर्न असो किंवा हत्येचं पॅटर्न, बीड जिल्ह्याची बदनामी होत आहे. जिल्ह्यातील गुन्हेगारी वार्ता मराठवाड्यात नवीन नाहीत, पण राज्याला त्याची आता नव्याने ओळख होत आहे. परळीतील राजकीय गुन्हेगारी आणि खुनांची मालिका जुनी आहेत. काय आहे ही टेरर कहाणी हे आपण आपल्या चॅनलवरती आज बघणार आहोत. हे तर क्राईट सिंडिकेट सारखी स्टोरी झाली आहे आणि याकडे आपण थोडं लक्ष देऊया. आजवर परळीत पडलेले खुनांचे पट जर उलटले तर एखाद्या क्राईम सिंडिकेटची वेब सिरीज फिकी पडेल. इतक्या किड्या मकोड्यासारखे गेल्या काही दशकात इथे खून झाले. अनेक घटना तर आजही गूढच आहेत. परळीतील पहिली गाजलेली हत्याकांड जवळपास तीस वर्षापूर्वीचे आहेत. साल एकोणीसशे सत्त्याण्णव ते अठ्ठ्याण्णव मध्ये परळीत एका कला शिक्षकांची तरुण मुलगी जळून मरते आणि तिच्या मृत्यूनंतर तिचे वडील गळफास घेऊन स्वतः आयुष्य संपवतात. काय समाजमन सुन्न होतं. पुढे काही दिवस साऱ्या कुटुंबाची वाताहन होते, पण तरुणी सोबत नेमकी काय घडलं होतं हे कधीच बाहेर आलेलं नाहीत. मग यानंतर बघणार आहोत आपण दिवसा ढवळ्या प्लास्टिक मध्ये खून, याकडे आपण थोडं लक्ष देऊया. दोन हजार एक ठिकाण तीच परळी. संगीत दिघोळे नावाचे राजकीय कार्यकर्त्यांचा भर दिवसा परळी कोर्टासमोर खून होतो. जवळपास शंभर लोक उघड्या डोळ्यांनी हत्या पाहतात, पण दहशतीमुळे साक्ष द्यायला एकही पुढे येत नाही. आरोपी पुराव्याअभावी निर्दोष सुटतात. पुढे दोन हजार आठ मध्ये दिघोळ्यांच्या हत्येचा आरोपी असलेला किशोर फड यांची हत्या होते. आरोपी पुराव्याअभावी निर्दोष सुटतात. नंतर साल दोन हजार पंधरा पुन्हा आधीच्या हत्येतील आरोपी काकासाहेब गर्जेंची हत्या होते. त्या प्रकरणाचाही पुढे सोक्षमोक्ष लागत नाही. संतोष देशमुख हत्येनंतर या साऱ्या हत्यांची कहाणी सांगणारा एक व्हिडिओ कमलाकर राऊत नावाच्या व्यक्तीने केला होता, ज्यावर त्यांना अनेक धमक्याही आल्याचं माहिती त्यांनी दिली. या साऱ्या घटनावर भाजपाचे सुरेश धस पुन्हा एकदा बोट ठेवून चेतना कळसेपासून ते संतोष देशमुखापर्यंत घटनेचा उल्लेख केला आहे. आता तरी चेतना कळसेला न्याय मिळेल का, याकडेही आपण थोडं लक्ष देऊया. संतोष देशमुखांच्या हत्येनंतर आता चेतना कळसेला न्याय मिळेल का असा सवाल विचारण्यात येत आहे. दोन दशकापूर्वी परळी कळसे नावाचं कुटुंब राहत होते. तरुणी चेतना कळसेचे वडील कला शिक्षक होते. सुखानं नांदणाऱ्या या मध्यमवर्गीय कुटुंबात अचानक एक दिवस चेतना कळसेचा जाळून मृत्यू होतो. काही दिवसांनी तिचे वडील गळफास घेऊन आत्महत्या करतात. चेतना कळसे जळाली की जाळली गेली याबद्दल परळीत नाव न सांगता अनेक लोक आपापली माहिती सांगतात. यानंतर महादेव मुंडेंचा आरोपी मोकाट याकडे आपण थोडं लक्ष देऊया. धक्कादायक म्हणजे धसांनी गेल्या वर्षी झालेल्या महादेव मुंडेंच्या हत्येच्या प्रकरणात गॅसस्फोट केला. बावीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस ला परळीत दुधाचा व्यवसाय करणारा महादेव मुंडेंची हत्या झाली. त्यात वाल्मिक कराडच्या मुलांसोबत फिरणाऱ्या अनेक आरोपींना अभय दिल्या गेल्याचा आरोप करत धसांनी त्यातल्या आरोपीच्याही अटकेची मागणी केली आहे. परळीत हत्येची मालिका याकडे आपण थोडं लक्ष देऊया. परळीत काही स्थानिक सांगतात की हत्येची ही मालिका प्रामुख्याने दोन हजार एक पासून म्हणजेच संगीत दिघोळेच्या हत्येने सुरू झाली. सर्वांवर दहशत माजवणारा दिघोळे हा टी पी मुंडेंचा कट्टर समर्थक होता. राजकीय महत्वाकांक्षापोटी टी पी मुंडेंसह दिघोळे आणि इतर कंपनींना वेगळे होऊन राष्ट्रवादीत गेले. दोन हजार एक ला मुंडे समर्थक किशोर फडसह इतरांवर दिघोळ्यांच्या हत्येचा आरोप झाला. दिघोळ्यासारख्या दहशत पसरवणाऱ्या व्यक्तीच्या हत्येशी नाव जोडलं गेल्याने किशोर फडचंही प्रथ्य वाढलं. फडचाही राजकीय आकांक्षा मोठ्या होऊ लागल्या. त्याच महत्वाकांक्षांनी त्यांनीही राष्ट्रवादीत प्रवेश केला. पण दोन हजार आठ ला किशोर फडचं धाराधार शस्त्राने हत्या झाली. या प्रकारात मुंडे समर्थक काकासाहेब गर्जे आणि बबन गीते आरोपी झाले. नंतर दोन हजार पंधराला काकासाहेब गर्जे यांचीही हत्या झाली. पुढे यातले दुसरे आरोपी बबन गीते दोन हजार चोवीस ला धनंजय मुंडेंविरोधात शरद पवारांच्या राष्ट्रवादीत गेले. काही काळाचे कट्टर मुंडे समर्थक राजकीय वादातून कट्टर विरोधक बनले. यंदाच्या विधानसभेला बबन गीते धनंजय मुंडेंविरोधात उमेदवार असण्याची चर्चा होती. मात्र त्याआधी सरपंच बापू आंधळे हत्येचं बबन गीतेंचं नाव आलं आणि ते फरार झाले. सर्वात धक्कादायक म्हणजे की यातल्या काही घटना नव्वदच्या काळात घडल्या, मात्र परळीत आजही कुणी त्यावर जाहीरपणे बोलायला तयार नाही होत. कुणाचं नाव घेऊन किंवा आरोप करून बोलणं तर दूरच, पण साधं घडलं काय होतं हे सुद्धा बोलण्यास जुने जाणते लोक फारसे गाजवत नाहीत. वर्षाच्या आकडेवारीनुसार परळी तालुक्यात एकशे नऊ मृतदेह सापडले, तर त्यातील पाच जणांचा खून झाला म्हणून नोंद करण्यात आली. तर तुम्हाला काय वाटतं परळी विषयीबद्दल हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.